बायकोची लोकसभा लढवण्याची घोषणा, आमदार निलेश लंके म्हणतात मी दादांचा आज्ञाधारक पण. बायकोची लोकसभा लढवण्याची घोषणा, आमदार निलेश लंके म्हणतात मी दादांचा आज्ञाधारक पण. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला 350 वर्ष झाल्याच्या निमित्तानं आमदार लंके यांच्या पत्नी व जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या राणी लंके यांनी शिवचरित्राची माहिती देणारी शिवस्वराज्य यात्रा दक्षिण नगर जिल्ह्यातून 15 दिवसापूर्वी सुरू केली होती. तिचा समारोप मंगळवारी 16 जानेवारीमध्ये नगर शहरामध्ये झाला. सक्कर चौकातून आलेल्या या यात्रेनं इम्पिरियल चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अभिवादन केलं. त्यानंतर आमदार लंके यांनी माध्यमांशी संवाद साधला. लंके म्हणाले, माझी पत्नी राणी लंके यांनी लोकसभा निवडणूक लढवणारच अशा केलेल्या घोषणेबद्दल धचा माज झालाय. प्रत्येक कुटुंबात वेगवेगळे मतप्रवाह असतात, तसा तो आमच्याही आहे. पत्नी राणी यांचे ते वेगळं मत आहे. मी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आज्ञाधारक कार्यकर्ता आहे. पक्षश्रेष्ठीने आदेश दिला तर कोणतीही निवडणूक मी लढवू शकतो. मात्र लोकसभेच्या माझ्या उमेदवारीबाबत मला विचारणा झालेली नाही व कोणाशी माझी चर्चाही झाली नाही, असं लंके यांनी सांगितलंय. रविवार नगरमध्ये आलेल्या महायुती मेळाव्यास अनुपस्थितीसंबंधी विचारलं असता ते म्हणाले, यासंबंधी भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांचा आपल्याला फोन आला होता, पण त्या दिवशी मी बाहेर असल्यानं मेळाव्यात सहभागी झालो नाही. माझ्याबद्दल कोणी काय भाष्य करावं हा त्यांचा प्रश्न आहे. ते मोठे आहेत, मी छोटा आहे. कोणी काय केलं ते पाहण्यात वेळ खर्च न करता त्याकडे दुर्लक्ष करतो व माझ्या पद्धतीने काम करतो, असंही लंके म्हणाले. पत्नीने काढलेल्या यात्रेसंबंधी लंके म्हणाले, शिवस्वराज्य यात्रेचं संयोजन राणी लंके यांनी सक्षमपणे केलं. यात्रेला प्रतिसाद मिळाल्यानं त्यांच्या कष्टाचं चीज झालं. यात्रेचं नियोजन माझ्याकडे नव्हतं व आपल्या उपस्थितीने यात्रेत हस्तक्षेप नको म्हणून समारोपाला आलो. आज मंगळवारी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिन असल्यानं व या दिवशी समारोप करायचं नियोजन होतं, त्यामुळे पुरेसा वेळ नसल्यानं ही यात्रा दक्षिण नगर जिल्ह्यापुरतीच काढली. वेळ कमी असल्यानं आमच्या पारनेर तालुक्यातही यात्रा नेता आली नाही, असेही लंके म्हणाले.